नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवणार आहोत मस्त चटपटीत आणि मोजक्या साहित्यामध्ये पावभाजी. कुठल्याही जास्तीचं साहित्य नाही, अगदी आपल्या घरामध्ये असणाऱ्या मोजक्या साहित्यापासून ही पावभाजी बनवू शकतो. तर आता बरेच जण व्हिडिओ पाहणारे अशा असतात की व्हिडिओसाठी तर आपण पूर्ण तयारी करतो, पण घरात प्रत्येकाला खाऊ वाटलं तर सगळ्याच जिन्नस असतील असं काही नाही. तर चला मोजक्या साहित्यात आपण पावभाजी बनवतोय, त्यासाठी इथे फ्लावर आणि 4 बटाटे घेतलेत. त्यामधले 3 खूप मोठ्या साईजचे आहेत आणि एक मीडियम साईजचा आहे. जे मीडियम साईजचा आहे अशा प्रकारचे हे 7 ते 7 बटाटे झाले असते, एवढे बटाटे मी इथे घेतलेले आहे. हे आपल्याला स्वच्छ धुवून कुकरला लावून घ्यायचे आहे. तर मी इथे कुकरमध्ये हे टाकून घेतलं. यामध्ये पाणी घालायचं आणि 5 शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे एकदम छान आतपर्यंत शिजल्या जातं. तर यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून घेतलं आणि कुकर गॅसवरती ठेवायचा आणि 5 शिट्ट्या छान शिजल्या जातं. तर आता इथे आपण याला 5 शिट्ट्या करून घेतल्यात, पूर्ण वाफ जाऊ दिली आणि वाफ गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे की कसा आपला बटाटासुद्धा शिजलाय. आणि इथे बटाटा थंड करून त्याची सालं काढत बसण्यापेक्षा माझ्या पद्धतीने नक्की पावभाजी बनवून पहा, म्हणजे वेळ अजिबात वाया जात नाही. आता तुम्ही डायरेक्ट अशा पद्धतीने इथे मॅश करून घेऊ शकता, म्हणजे जास्त वेळही जात नाही आणि जास्त राडासुद्धा होत नाही. तर व्यवस्थित फ्लावर आणि बटाटा एकत्रित मॅश करून घेतला म्हणजे त्याला दाटसरपणा आपल्या पावभाजीला छान असा येतो. तर आता मॅश करून झाल्यानंतर पावभाजी टाकण्यासाठी मी इथे कढई ठेवलेली आहे. या कढईमध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बटर, तेल कशाचाही वापर करू शकता. मी अगदी आपल्या घरात असणाऱ्या तुपाचा वापर करत आहे. यापासून सुद्धा खूप छान अशी पावभाजी लागते. त्यामध्ये मोहरी व जिरे घालून घेतले. त्यानंतर इथे 1 चमचा आलं लसूण पेस्ट आहे ती घालून घ्यायची आहे. तर मी ही आलं लसूण पेस्ट कुटून घेतली होती, तर छान याचासुद्धा स्वाद त्यामध्ये उतरतो. व्यवस्थित ह्या तुपामध्ये आपल्याला ती भाजून घ्यायची आहे. चांगली थोडीशी भाजली की त्यानंतर आपल्याला यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. तर इथे आपण ताजा ताजा फ्रेश असा तोडलेला कढीपत्ता घालून घेतला. थोडासा तो सुद्धा तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित त्याचासुद्धा स्वाद आपल्या पावभाजीमध्ये उतरतो. त्यानंतर 2 ते 3 मीडियम साईजचे इथे कांदे मी कट करून घेतले होते, ते कांदेसुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहे. कांदा आपल्याला चांगला क्रिस्पी होईपर्यंत परतवून घ्यायचा. कांदा चांगला परतला की यामध्ये आपल्याला आता टॅमॅटो घालायचा आहे आणि शिमला मिर्च घालायची आहे. तर अगदी झटपट आणि घरात असणाऱ्या मोजक्या साहित्यापासून तुम्ही ही पावभाजी बनवू शकता. फक्त टॅमॅटो, कांदा आणि बटाटा यापासून सुद्धा तुम्ही पावभाजी बनवू शकता. ऑप्शन म्हणून यामध्ये वटाणे, शिमला मिरची हे तुम्ही टाकू शकता, पण एवढ्या साहित्यात सुद्धा तुम्ही पावभाजी बनवू शकता. माझ्याकडे शिमला मिरची सुद्धा होती, त्यामुळे ती सुद्धा मी बारीक कट करून यामध्ये घातलेली आहे. आणि आता हे आपल्याला सर्व व्यवस्थित जे आहे ते शिजवून घ्यायचं आहे. पटकन शिजल्या जावं, टॅमॅटोचा गाळ व्हावा यासाठी यामध्ये मीठ घालून घेतलं आणि याला पुन्हा एकदा थोडंसं मिक्स करून झाकण ठेवणार आहोत. म्हणजे हे पटकन असं परतल्या जातं. मीठ घातल्याने कुठलाही पदार्थ पटकन शिजला जातो, त्यामुळे मीठ सुरुवातीलाच घालून घ्यायचं. त्यावरती झाकण ठेवायचं आणि 2-3 मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. आता 2-3 मिनटं झालेली आहेत आणि छान याला पाणी सुटलेलं आहे आणि वाफवल्यासुद्धा गेले. तर माझ्याकडे असं मॅशर आहे पावभाजीचं, तर याने मॅश करून घेणार आहे. म्हणजे यालासुद्धा छान मॅश केलं की व्यवस्थित आपली मिळून येते पाव म्हणजे भाजी मिळून येते. त्यानंतर 1 चमचा पावभाजी मसाला, 1 चमचा घरगुती मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा इतकी हळद घालून घेतली. अर्ध लिंबू यामध्ये पिळायचं. अशा पद्धतीने लिंबू पिळवलं की मग मात्र पावभाजीची चव खूप सुरेख येते. त्यामुळे अशा पद्धतीने अर्ध लिंबू पिळायला अजिबात विसरू नका. त्यानंतर हे मसाले जे आहेत ते यामध्ये सर्व मिक्स करायचे आहे आणि त्याला आपल्याला थोडंसं तेल सुटेपर्यंत हा मसाला परतवून घ्यायचा आहे. लगेच यामध्ये बनवून घेतलेलं जे आपण बटाटा व फ्लावर आहे तो टाकायचा नाही. थोडंसं याला आपण आता तेल सुटू देऊया. तर मस्त असा मसाला आपला तयार झालेलाच आहे आणि तेलसुद्धा सुटायला लागलेलं आहे. तर आपण व्यवस्थित परतून घेतलेला असल्यामुळे अगदी काही सेकंदातच ह्या मसाल्याला तेल सुटतं आणि चटपटीत आपली पावभाजी होण्यासाठी मस्त आपला हा मसाला तयार झाला आहे. यामध्ये आता इथे फ्लावर आणि बटाट्याची आपण जे काही स्मूथ प्युरी तयार करून घेतली होती ती घालून घेतली. त्यामध्ये मी आवश्यकतेनुसार पाणी घालून घेतलं होतं. आता पावभाजी तुम्हाला किती घट्ट पातळ आवडते या हिशोबाने तुम्हाला इथे पाणी घालायचं आहे. तुम्हाला जर दाटसर पावभाजी आवडत असेल तर तुम्ही कमी प्रमाणात पाणी घालायचं, पण आम्हाला सर्वांनाच थोडीशी पातळ पावभाजी खायला आवडते, खूप जास्त घट्ट पावभाजी आवडत नाही. त्यामुळे मी थोडीशी पातळ केली आणि ती शिजून आणखीन ठीक होते, त्यामुळे अशा पद्धतीची केलेली आहे. यामध्ये कोथिंबीर घातली, आपण चवीपुरतं मीठ अगोदरच घातलेलं आहे. आता मस्त दणकून 5 ते 7 मिनिटांसाठी ही भाजी शिजवून घ्या, कारण जेवढी भाजी शिजवाल तेवढी ती चविष्ट आणि चवदार लागते. तर ही भाजी आता इथे तुम्ही पाहू शकता शिजत आहे. मी इथे गॅस मीडियम केलेला आहे आणि याला 5 ते 7 मिनिटांसाठी जे आहे ते शिजवून घेणार आहे. तर मस्त कमी तरीची तुपातली आपली ही पावभाजी तयार झालेली आहे इथे आणि छान झालेली आहे. वास तर अगदी घरभर पसरलेला आहे या भाजीचा. आणि खरंच तुम्हाला सांगते, प्रत्येकालाच सगळ्याच वस्तू आपल्याकडे असतात असं नाही, त्यामुळे सगळ्यांना जमेल अशा पद्धतीचे मी रेसिपी टाकत असते. त्यामुळे तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळवण्यासाठी बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करा. भेटूया नवीन एका रेसिपीसह.